चँनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आवडीच्या शिवारामध्ये दहा दिवसाचं हार्डिंग करून ही केळीची कोवळी नाजूक रोपं आवडीच्या शिवारामध्ये लावली जात आहेत. राकेश कोळी आणि त्यांची टीम ह्या ठिकाणी हजर झालेली आहे. तर अशा प्रकारे बागेत ठेवलेली ही रोपं ट्रे ह्या ठिकाणी आणून ठेवलेली आहेत. विनायक, बबलू आणि अरुण भाऊ ह्या ठिकाणी कामकाजाला मदत करत आहेत. तर जवळजवळ बारा लोकांची ही टीम आहे. अधिक आमचे कारंदवाडीचे त्रिमूर्ती ह्या ठिकाणी त्यांना सहाय्य करत आहेत. तर बघूया, अशा पद्धतीनं माप घेतलेलं आहे, अंतर घेतलेलं आहे, पाच फुटाचं अंतर बोंड्यावरती. घ्या. हां, त्याला काय म्हणायचं, गरी म्हणायचं का काय म्हणायचं? हां, अशा प्रकारे इथं गरी घेतलेली आहे धारकुदळनं. हां, अहो हो हो, जरा नाव सांगा आपलं. हा, नाव सांगा.
अरुण गोविंद ढोले.
हा, गाव सांगायचं लगेच.
आष्टा.
ओके, अरुण गोविंद ढोले, आष्टा. हे बघा, हा, फक्की टाकायचं कामकाज करत आहेत.
फक्की टाकायचं काम.
अशा प्रकारे येताना एक फक्कीचं पोतं घेऊन आलेले आहेत. ठीक आहे, कामाची गडबड आहे, पण जास्त त्यामध्ये बोलायचं नाही. तर अशा पद्धतीनं कामकाज जोर युद्ध पातळी सुरू आहे. हां, मग सगळं सांगा.
आष्टा.
हां, बाळू लोहार, आष्टा.
आष्टा.
ठीक आहे. बघा, अशा पद्धतीने ही गरी घेतलेली आहे आणि ह्या गरीमध्ये या ट्रेमधून आणलेले रोपं लावायचं कामकाज चाललेलं आहे. हाताने जरा दाबून घ्यावं लागतं रोप कंडू नये ह्यासाठी. त्याला असणारा कप हा बाजूला काढला जातो. तर अशा पद्धतीनं जे काही रोपाचं हे आहे, कोप कप आहे, हा जरा दाखवावं आमच्या लोकांना. हे पहा रोप. ओके, ठीक आहे. जरा कप दाखवा बघू. ओके ओके, ठीक आहे. कप काढलेला आहे. ह्या ज्या मुळ्या आहेत, ह्या तीन मुळ्या पांढऱ्या, ह्याच्यावर ह्या केळीच्या झाडाला आधार मिळतो. गेले चार दिवस आपण ठिबकनं पाणी दिलेलं आहे. अशा प्रकारे जागोजागी ह्या गऱ्या घेतलेल्या आहेत. त्या कपातून रोप काढून त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे खोवलं जातं, त्याला थोडं दाबलं जातं. या केळीच्या रोपासाठी सावलीसाठी आपण ताक केलेला आहे. अशा प्रकारे उगवून आलेलं आहे. राज, आपलं नाव सांगा हो. राज, इकडे इकडे बघा हो. हां, ओके, गाव सगळ्यांचं गाव आष्टा आहे.
पिंटू बंडकर. आष्टा.
आता प्रत्येकाला गाव विचारायला नको, प्रत्येकाची ओळख करून घेऊया. हे फकी महाराज कामकाज करत आहेत, त्यांचं नाव विचारूया आपण.
सागर भोसले.
हां, गाव ओके, आपण सागर भोसा राकेश कोळीच्या टीमचा आपण ओळख करून घेत आहोत.
सागर भोसले. आष्टा.
थोडक्यात शॉर्ट बट स्वीटमध्ये या मामांची ओळख करून घ्या. मामा, नाव सांगा.
कृष्णा बंडकर.
ओके, अशा प्रकारे हे रोपं कमी झाल्यानंतर हा ट्रे मोकळा होतो, तो बाजूला ठेवला जातो.
हां, अशा प्रकारे हे वेस्टेज कप गोळा करून पुन्हा एका बाजूला टाकले जातील. अशा प्रकारे लावलेल्या रोपांचं चित्रीकरण आपणास सादर करत आहे. हां, Okay, thank you.
रायप्पा कोळी आष्टा.
अशा प्रकारे जागोजागी पाच फूट अंतरावर ही फकी टाकून घेतलेली आहे. त्या ठिकाणी गरी घेतली जाते आणि रोप लावलं जातं. ही दोरी दोरी धरणाऱ्यांची आपण ओळख करून घेऊया. हॅलो, हा नारळाखाली बसू नये ह्यासाठी बघा सांगतात, नारळ पडतो, आत्ता डांग पडली, बाल बाल बच गए हमारा कामगार. अशा प्रकारे पाच फुटावर हां बरोबर मधी भोंड्याच्या बेडच्या मध्ये फक्की टाकण्याचं कामकाज सुरू आहे.
बरोबर मध्ये बेडच्या
तुमचं नाव सांगितलं का हो?
सांगितलेलं आहे.
ओके.
दोरी धरणारा माणूस पाच फुटावर काठी टाकून माप घेत आहे.
हां हां नाव सांगा.
Shivaji Mugdum.
Okay okay, thank you. हां बरं, सांगा माहिती सांगा.
हा पाच फुटाने काठी टाकलेला आहे.
हां, अशा प्रकारे पाच फुटाची काठी टाकून या ठिकाणी दोरी धरलेली आहे आणि हे दोरी धरणारे ओके.
हा, शिवाजी मुगदुम.
पहा, दोनच मिनिटापूर्वी हे नारळाची झावळी, ह्याला डांग म्हणतात, हे खाली पडलेले आहे. जर का एखाद्याचं नशीब ह्याच्या खाली जर दडणार असेल तर अशा पद्धतीनं वरून पडणारा माल आहे. ओके, हमारे टीम कामगार बाल बाल बच गए, भगवान का शुक्रिया अदा. हां, अशा पद्धतीनं आता नारळाच्या बाजूनं आपण चित्रीकरण करत आहोत. जागोजागी आपणाला रोपांचे ट्रे दिसत आहेत. फक्की टाकणारा त्याच्या गडबडीत आहे, दोरी ओढून धरणारा त्याच्या गडबडीत आहे. प्रत्येकाचे हां प्रत्येकाचं कामकाज ठरलेलं आहे, पडेल ते कामकाज करतात. टीम वर्क ह्याला म्हणतात आणि चांगल्या प्रकारे रागण करणार आहेत, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. त्या दोरी धरणाराचं का आपण ओळखून घेऊया. नाव सांगा मोठ्यानं.
शंकर बोरकडे. शंकर बोरकडे.
ओके, किती वर्षाचा अनुभव आहे आपल्याला?
आता अनुभव आता
अहो तरी पण एक बा दहा बारा वीस.
दहा बारा वर्ष.
Okay okay okay. Vinayak अशा पद्धतीनं त्या रोपांना अडचण येऊ नये म्हणून काठीनंच पायपा ठिबकच्या पायपा आजूबाजूला करत आहे. इथं कोणताही व्यत्यय येऊ नये ह्यासाठी आमचे तीन शिलेदार या टीमला हातभार लावत आहेत. ज्या पद्धतीने क्रिकेटच्या ग्राउंडवर खेळाडूंना देण्यासाठी पाणी बिणी देण्यासाठी जसे गाड्या धावत येतो त्या पद्धतीनं हे मदत करत आहेत. आता आपण प्रत्यक्ष या टीमचे कॅप्टन राकेश कोळी यांना भेटूया, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊया. ठीक आहे. हां, या टीमचे कॅप्टन आपली ओळख करून देतील. हां, नाव सांगा आपलं, मोठ्यानं सांगा.
राकेश कोळी आष्टा. राकेश कोळी आष्टा.
ओके, आपला फोन नंबर सांगा,
त्र्याण्णव झिरो सात चारशे तेवीस चारशे तेहतीस.
अजून एकदा सांगा.
त्र्याण्णव झिरो सात चारशे तेवीस चारशे तेहतीस.
ओके, आपण काय काय कामं करता अंगावर?
सगळी शेतीतली वाखुरी, परत खोडवीत असलायचं ती लागण लागवड, शेतीतली सगळी कामं सगळं सगळं खंडून होय.
हां, ओके, अजून बोला. हां, ओके, हां, म्हणजे असं सगळं खंडूनच घेता. ओके ओके, प्रत्येकाचे दर वेगवेगळे असतील.
प्रत्येक वेगवेगळे दर असतात.
हां हां, ठीक आहे. आता केळीचा एका एकराचा किती दर आहे आपला
आपला दर आहे चार हजार रुपये आखून.
आखून? म्हणजे सगळं कामकाज तुम्ही करणार.
सगळं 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 करणार.
ओके, आमच्या केळीचं व्यवस्थित तुम्ही व्यवस्थापन करा, व्यवस्थित लावून द्या. आवडी चॅनलतर्फे तुम्हाला मी धन्यवाद देतो.
हो, द्या ना घेऊ द्या, आभार आहे.
ओके, बघा या टीमचे कप्तान राकेश कोळी अशा पद्धतीनं हे रोपं टाकण्याचं कामकाज करत आहेत. बघा राकेश कोळी ज्या गऱ्या पाडलेल्या आहेत त्याच्यामध्ये रोपं टाकण्याचं कामकाज करत आहेत. या ठिकाणी इकडचे आजोबा देखील रोपं टाकण्याचं कामकाज करत आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो. अशा प्रकारे चट मंगनी पटशादी या पद्धतीनं आज त्यांना एकऱ्याचं कामकाज करत आहेत. सकाळी साडेनऊला झालेलं कामकाज युद्ध पातळी सुरू आहे. लोकांना बोलायलाही सवड नाही आणि मला थांबायला सवड नाही. ओके, अशा पद्धतीनं प्रत्यक्ष समांतर अशा पद्धतीनं लावलेली ही रोपं पाच फूट अंतरावर, बेडमधील अंतर सहा फुटाचं आहे. त्याच्यामध्ये दोन पद्धती आहेत, एक समान आणि समांतर आणि एक आहे झिगझॅग पद्धत. आपण समान अंतरावरची केळीचं लागण करायला लागलेलो आहोत. ठीक आहे. अहो, तुमचा शिलेदार म्हणतो की जरा अजून जरा माहिती विचारा, आमच्या आपल्या टीममध्ये किती लोक आहेत काय जरा सांगा सविस्तर.
आता हो, आमच्या टीममध्ये आहेत नऊ लोक आहेत.
बर, प्रत्येक प्रकारचं शेतीतली कामं करतात, कुठलंही काम अंगावर खंडून घेता, रोजगारानं वगैरे असं काही नाही.
हां, सर्व प्रकारचे खंडून खंडून रोजगार बेजगार काय नाही.
ओके ओके, thank you.
हां,
हां, ह्यांना अवश्य भेट द्या, ह्यांचा फोन नंबर वगैरे आपण दिलेला आहे. चांगले कामकाज आहे.
आणि आमच्या गड्यांची नऊ लोकांची नावं आहेत. बाळू लवार, शिवाजी नदीवाले, सागर भोसले, शंकर बोरकडे, बंडा नांगरे, परत रायप्पा कोळी आणि किस बायाजी ब कृष्णा बंडगर. हां.
ओके, thank you. बघा यांच्या टीमची यांना नावं आहेत, एखाद्या कॅप्टनला नावं देखील माहीत नसतात, नुसतीच खेळतात आणि निघून जातात. ठीक आहे. आमचे बबलू भाऊ हा हात वर केले त्यांनी आणि अरुण भाऊ देखील आहेत, त्यांनी पूजन केलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी पायपा ज्या काय आडव्या तिडव्या झालेल्या आहेत ते जरा ढकलण्याचं कामकाज सुरू आहे.
हां, कोणाला काही सांगायचं?
सांगितले की रे.
अशा प्रकारे या बाजूचं कामकाज अजून सुरू आहे. विनायक त्याला बोलायला वेळ नाही, त्यांनी त्यांचे बॅटिंग फिल्डिंग उचलून धरले केलेले सुरू आहे त्यांची. हा पाय पाय इकडे तिकडे सरकून येणाऱ्या अडचणी दोरीसाठी दूर करत आहे. ओके, मी आता ह्यांच्या कामाला धन्यवाद देतो आणि माझा हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.